मतविभाजन टळल्याने धुळे ग्रामीणमध्ये रामराज्य, राम भदाणे यांचा मोठ्या मताधिक्याने विजयी. बाळासाहेब रावण भदाणे ठरले जायंट किलर, तर संयमी भूमिकेमुळे सर्वत्र कौतुक. धुळे ग्रामीण सरळ लढत झाली तरच आमदार कुणाल पाटील यांचा पराभव होऊ शकतो, असे राजकीय मत धुळे ग्रामीणमधून जनतेतून नेहमीच व्यक्त होत होते. याला मागील राजकीय पार्श्वभूमी आहे. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढत झाल्याने माजी मंत्री रोहिदास पाटील यांचा पराभव झाला होता. यावेळेस मात्र भाजपातून बंडखोरी होईल आणि त्याचा फायदा अर्थातच आमदार कुणाल पाटील यांना होईल, अशा प्रतिक्रिया मतदारसंघातून व्यक्त होत होत्या. परंतु भाजपा उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार असताना देखील बाळासाहेब रावण भदाणे यांनी उमेदवारी न मिळाल्यानंतर कौतुकास्पद संयम दाखविला आणि परिणाम आज पाहावयास मिळाला. राम भदाणे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. या निवडणुकीत आज घोषित झाल्यानंतर या ठिकाणी राम भदाणे यांनी मोठी आघाडी घेत ग्रामीणमधून विजयश्री खेचून आणला आहे. राम भदाणे यांच्या विजयाची चर्चा जेवढी जोरदार ऐकायला मिळाली, तेवढीच आमदार कुणाल पाटील यांच्या पराभवाची कारण मीमांसा ऐकायला मिळाली. यात लाडकी बहीण, विरोधकांवर लहर आदींसारख्या मुद्द्यांबरोबर सरळ लढत हा मुद्दा ठरला. बाळासाहेब भदाणे यांचे नाव भाजपा उमेदवार म्हणून घोषित न झाल्यानंतर धुळे ग्रामीणमध्ये प्रचंड राग व्यक्त करण्यात आला. उमेदवारी न करता विभाजन टाळण्याचे काम त्यांनी केले व प्रचारात देखील आघाडी घेत मताधिक्यांसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. तर त्यामुळेच आज धुळे ग्रामीणमधून राघवेंद्र राम पाटील भाजपा यांना एक लाख अडुसष्ट चारशे सत्तेचाळीस मते मिळून ते विजयी झाले, तर कुणाल पाटील यांना सत्तर हजारहून अधिक मतांनी पराभव स्वीकारावा लागला. तर अतिशय जल्लोषात राम भदाणे यांची मिरवणूक, स्वागत भव्य स्वरूपात करण्यात आले. तर नगाव गंगामाई कॉलेज या ठिकाणी परिसरात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी जल्लोष व्यक्त करीत नाचत गाजत राम भदाणेंचा विजय असो अशा घोषणा देत आनंद जल्लोष साजरा केला.
दादाला दादाला भेटा आणि तो पोर आहे भोकरचा भावीनगरचा. थोडं मागे.
रामदादा भदाणे यांचा धुळे ग्रामीणमध्ये जवळजवळ विजयी झाले. आता जो आमचा वनवास होता तो वनवास संपला, कारण मागच्या वेळेला दोन पंचवार्षिकमध्ये आमचा पराजय व्हायचा आणि आता हा जो विजय आहे हा फार मोठ्या मताधिक्याने झाला आणि फार मोठ्या शक्तीच्या विरोधात झाला. दहा वर्षापासून आम्ही खरोखर वाट पाहत होतो या क्षणाची, तो क्षण आज आला. हा सगळ्यात मोठा महत्वाचा भाग आहे, कारण एकीकडे अफाट पैसा, करोडोने पैसा देणारे आणि एकीकडे आमचे उमेदवार हे त्यांच्या समोर अत्यंत कमी पैशाचा, कमी आणि या अशा पद्धतीचा होता की ते स्वतः सांगायचे की आम्हाला काय पुरी, पण त्यानं बट उपट करतील नेमन. आते कुणाल बाबा सरना त्यानं जे साम्राज्य होतं ते साम्राज्य सरणं ह्याचा सगळ्यात मोठा आनंद आम्हाला आहे. आणि लाडकी बहीण सगळ्यात महत्वाचं, आम्ही त्या लाडक्या बहिणींना एक प्रकारे मोठ्या विजयामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. तर आमच्या लाडक्या बहिणींचा आम्ही फार मोठ्या याच्याने आभार मानतोय आभार मानतोय की त्यांनी आम्हाला फार सहकार्य केलं, आमच्या विजयात त्यांचा मोठा सहभाग आहे. अशा पद्धतीने आज रामदादा आणि आमचे उत्कर्ष भैये उत्कर्ष भैये एक्सपायर झाले चार दिवसाआधी. त्यांनी सांगितलं होतं की त्याला पाडण्याशिवाय मी दाढी करणार नाही, पण दैवाने असा घात घातला की उत्कर्ष भैया हार्ट अटॅकने वारले. परंतु आम्ही तिथं सांगितलं, स्मशानभूमीत सांगितलं की आज त्यांची हे होतं, काय म्हणतो, उत्तर कार्य होतं, तर तिथं सांगितलं ताईंना मी ही खऱ्या अर्थाने आज आदरांजली तुम्हाला वाहणार आहोत आणि ती आज वाहिली. उत्कर्ष भैयाच्या याला आज ही आदरांजली वाहिली भैयांच्या निवडीने असं म्हणायला हरकत नाही. आणि उत्तरोत्तर पुढे सुद्धा राम भैया हे अगदी चांगल्या प्रकारे प्रत्येक इलेक्शनमध्ये, मी म्हणतो प्रत्येक आमदारकीच्या वेळेला रामदादा निवडून येवोत, आज ही परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि वेल्हाणे तर्फे, वेल्हाणे ग्रामपंचायत तर्फे मी रामदादांच्या या विजयाला अत्यंत शुभेच्छा अशा मनापासून देतो. सगळे कार्यकर्ते हे खूप, हे जवळजवळ आमचे सरपंच राजू दादा, नंतर आपले वाल्मिक भाऊ हे पंचायतचे सदस्य आहेत. मी पंचायतच्या सदस्याचा म्हणजे सासरा आहे. आणि अशा पद्धतीने आपलं डॉक्टर चंद्र सिंग पवार, तुझं नाव मयूर पवार, नंतर आपले कोळी सुरेश कोळी, नंतर आनंद पवार, हो, नाना मराठे, दादा चिकणे, छोटू बोरसे, भाऊसाहेब बोरसे आणि आमचे सगळ्यात महत्वाचे नाना भाऊ भोसले, हे मोतीलाल सदन बोरसे आमचे बूथ मॅने बूथ याचे होते, हा बूथ प्रमुख होते असे. आणि आमचे संजीव मराठे, आमचे खास मित्र अर्जुन बोरसे हे सुद्धा आम्हाला त्यांनी खूप सहकार्य वेळोवेळी करतात. यावेळेला त्यांनी खूप केलं. बाप्पू मराठे, अशा पद्धतीचे आमचे वेलण्याचे तरुण ग्रामपंचायत सगळं सगळे तरुण लोक, बाया बहिणी यांचे सगळ्यांचे मी आज आभार मानतो आणि भैयांना फार मोठ्या शुभेच्छा सगळ्यांतर्फे देतो.
असा विषय झालेला आहे, काय एकंदरीत आपली प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सरकारने माझ्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या बत्तीस वर्षाच्या तरुणावर जो विश्वास दाखवला होता, तो विश्वास धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेने, मायबाप माझ्या माय माऊल्यांनी, माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांनी, या तालुक्यातील सर्वात मोठा जागरूक असा तरुण मित्र, जो तरुणांचा सगळा मोठा मॉब हा माझ्या मागं होता, त्या सगळ्या तरुणांनी तो विश्वास, पार्टीने दाखवलेला विश्वास हा माझ्यावरचा तो खरा ठरवला. आज भारतीय जनता पार्टीच्या तर्फे, महायुतीच्या तर्फे एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य जनतेने मला जो पाठिंबा दाखवला, एवढ्या मोठ्या प्रमा-, प्रमाणात मतरूपी आशीर्वाद मला दिला, त्यांच्या विश्वासाला शंभर टक्के मी सार्थ ठरेल आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. सर्वसामान्य जनतेच्या हिताचे सगळे कामं हे माझ्या हातून व्हावे अशी मी प्रभू चरणी, चरणी प्रार्थना करतो.